नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज जवळपास बरेच तुरीला दिवस झालेले आहेत, ज्यामध्ये असं की ढगाळ वातावरण आहे आणि थोडा थोडा पाऊससुद्धा पडत आहे आणि सकाळचे धुके जे पडलेले आहेत, जे आपण धुई म्हणतो ग्रामीण भाषेमध्ये, त्या दवबुंदीमुळं आपल्या बरेच बुरशीचं प्रमाण तुरीच्या फुलावर येत आहे. अशा अवस्थेमध्ये आपण साधारण कोणती फवारणी करायला पाहिजे या व्हिडिओच्या माध्यमामधून आपण बघू. तत्पूर्वी जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, साधारण तुरीवर या ढगाळ वातावरणामुळं बुरशीचा आणि कीटकाचा प्रादुर्भाव आढळून येतो. मग यासाठी आपल्याला साधारण कोणत्या औषधाची आपण फवारणी करायला पाहिजे की ज्या माध्यमामधून किडीचा आणि अळीचा प्रादुर्भाव आढळून येणार नाही. यामध्ये साधारण EM ह्युमामिक्टिन धनुका कंपनीचं हे आपल्याला साधारण 15 ग्राम 15 लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे. तसेच यामध्ये जे फ्लोरिंग आहे हे फ्लोरा गळू नये म्हणून या माध्यमामधून आपल्याला साधारण 20% बोरान असलेलं हे आपल्याला 20 ग्राम 15 लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे. आणि तसेच या फुलाची जे गळत होऊ नये, थांबावी यासाठी आपल्याला एक बुरशीनाशक घ्यायचं आहे, ज्यामध्ये की बायर कंपनीचं नेटिव्ह हे साधारण 10 ग्राम 15 लिटरच्या पंपसाठी आपल्याला घ्यायचं आहे. आणि तसेच यामध्ये एक दोन आपल्याला दोनपैकी एक इद्रोही खत घ्यायचं आहे, ज्यामध्ये 13-045 असेल किंवा 03452 असेल, यापैकी एक कुठलंही घ्यायचं आहे. आणि हे 100 ग्राम 15 लिटरच्या पंपसाठी आपल्याला घ्यायचं आहे. अशा माध्यमामधून आपल्याला याचं कॉम्बिनेशन करून आपल्याला फवारणी करायची आहे, जेणेकरून की आपल्यावर अळी आणि किडीचा प्रादुर्भाव अळीचा आढळून येणार नाही. अशा प्रकारे आपल्याला फवारणी करायची आहे. हे आपण प्रत्यक्ष फवारणी करीत आहे. आणि तसेच साधारण एक शक्य तर असेल तर यासाठी आपल्याला जास्तीत जास्त फ्लोरिंगसाठी आपल्याला टाटा बहार टॉनिक हे 40 ml 15 लिटरच्या पंपसाठी आपल्याला घ्यायचे आहे. अशा माध्यमामधून आपण तुरी या पिकाची फवारणी करावी, कारण या फवारणीच्या माध्यमामधून आपल्याला भरपूर असं उत्पन्न घेता येईल आणि किडीचा प्रादुर्भाव आढळून येणार नाही. आपण हे जे औषधं सांगतो याचं एकच कारण एकमेव की साधारण या ढगाळ वातावरणामुळं आपण जे खताचा जो मात्रा दिलेला आहे यामध्ये जास्त फ्लोरिंग ह्या धुके सकाळची जे ग्रामीण भागात आपण धुई म्हणतो, जे धुके पडतात त्या माध्यमामधून या अशा फुलावर जास्तीत जास्त बुरशी येण्याची दाट शक्यता असते. त्यासाठी आपल्याला हे औषध बुरशीनाशक सांगितलेले आहे. असे आपण प्रत्यक्ष फवारणी या ठिकाणी करत आहोत. आणि फवारणी करत असताना साधारण आपण काटोकाट असं ठेच फवारलं पाहिजे, कारण अळीचा आणि किडीचा प्रादुर्भाव तुम्हाला काटोकाट फवारल्यामुळं कुठंही पानाच्या लिपच्या आडं बसणार नाहीत. यामधून हे किडीचा प्रादुर्भाव आटोक्यात येईल आणि कंट्रोलमध्ये येईल. अशा पद्धतीने आपण फवारणी करायला पाहिजे, कारण या ठिकाणी साधारण अशा ढगाळ वातावरणामुळं भरपूर किडीचा आणि अळीचा प्रादुर्भाव दिसून येतो, म्हणून आपण या ठिकाणी प्रत्यक्ष फवारणी करीत आहोत. अशा या फवारणीच्या माध्यमामधून अशा जे शेंगा भरपूर या मोठाले होताना आणि याच्यामधले जे सीड आहे, जे दाणे आहेत जे तुरीचे, हे मोठ्या प्रमाणामध्ये होताल. यासाठी आपण ही एक महत्त्वाची फवारणी या ढगाळ वातावरणामध्ये करत आहोत. हा जो प्लॉट दिसतो तुम्हाला हा BDN 716चा प्लॉट आहे. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ अंतर्गत बदनापूर या ठिकाणी हा जो प्लॉट दिसतो तुम्हाला हा BDN 716 आहे. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी फवारणी प्रत्यक्ष करीत आहोत. शेतकरी मित्रांनो, माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत, गरजू शेतकऱ्यापर्यंत शेअर करा, कारण या माध्यमामधून शेतकऱ्याचा फायदा होईल. आपण या ठिकाणी बरेच असे प्लॉट केलेले आहेत, ज्यामध्ये की हा दुसऱ्या नंबरचा सुद्धा प्लॉट आहे. हा जे फ्लोरिंग स्टेजला आहे. या ठिकाणी अळीचा आणि किडीचा प्रादुर्भाव आढळून आला म्हणून आपण या ठिकाणी या औषधाची निवड केलेली आहे. हा दिसतो तुम्हाला. आता या फ्लोरिंग स्टेजमध्ये असताना हा दुसरा प्लॉट आहे. आपण याला पाणी दिलेलं होतं, ज्या ठिकाणी 50% शेंगा होत्या आणि 50% फुलं होते. त्यावेळेस आपण याला पाण्याचे व्यवस्थापन केलं होतं. त्या माध्यमामधून हा पूर्णपणे असा गच शेंगानं भरलेला आहे. एकसुद्धा यामध्ये किडीचा आणि अळीचा प्रादुर्भाव तुम्हाला दिसून येणार नाही, कारण आपण याची भरपूर अशा फवारणीमधून सोय घेतलेली आहे.
तर अशा प्रकारे जर आपण आपल्या तूर या पिकातलं जर नियोजन केलं तर आपल्याला या माध्यमामधून भरपूर असं उत्पन्न घेता येईल. आणि जो आळी ज्यामध्ये जे आळ्या जे या ठिकाणी अशा डॅमेज करतात, या दाण्यामध्ये जे डॅमेज करतात, हे तुरीचे जे दाणे आहेत हे डॅमेज होणार नाही, ज्यामध्ये की आपण म्हणतो कळक व्हायले अशा प्रकारे होणार नाही. पूर्ण चांगल्या पद्धतीने आणि ओरिजिनल राहताल अशा प्रकारे वजनदार. त्यासाठी आपण ही फवारणी अशा ढगाळ वातावरणामध्ये अतिशय महत्त्वाची आहे, कारण कुठलाही तुरीला बाधा न होता अशा प्रकारे आपण फवारणी करावी. शेतकरी मित्रांनो, माझा व्हिडिओ जास्तीत जास्त जे महाराष्ट्रामधले तूर पिकाचे जे शेतकरी आहेत, महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल, विदर्भ असेल, खानदेश असेल, अशा बऱ्याच ठिकाणी तूर या पिकाचं मोठ्या प्रमाणामध्ये लागवड केल्या जाते आणि भरपूर या ठिकाणी उत्पादनसुद्धा घेतल्या जाते. त्या ठिकाणापर्यंत आपण असा या फवारणीचा व्हिडिओ शेअर करावा जास्तीत जास्त, कारण याचा फायदा होईल. धन्यवाद.